नमस्कार, मी जयेश बनकर. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक बातमी घेऊन आलेलो आहे. लाडकी बहीण योजनेची KYC सुरू झाली की ती अगदी 2 मिनिटात कशी करायची, आज मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. आणि हो, शेवटपर्यंत बघा, कारण मध्ये एक महत्त्वाची चूक तुम्हाला सांगणार आहे, जी टाळली नाही तर KYC होणारच नाही. जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. पुढे सरकारकडून आलेली एकही अपडेट मिस करू नका. सर्वात आधी तुम्हाला लाडक्या बहिणीच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. ही लिंक तुम्हाला थेट महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर नेईल. ती लिंक आहे ladkibahin.maharashtragovernment.in. आता नवीन पेज येईल. त्या पेजवरती लाडक्या बहिणीचा 12 अंकी आधार क्रमांक टाकायचा आहे. खाली तुम्हाला कॅप्चा दिसत असेल, जशाच तसा कॅप्चा टाकायचा आहे. मग सहमत आहे या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर OTP पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर 6 अंकी OTP येईल, तो टाका आणि सबमिट करा. एवढं झालं की तुमची KYC पूर्ण होईल. लक्षात ठेवा, सध्या KYC सुरू नाहीये. वेबसाईटवर फक्त ऑप्शन दिसतोय, पण तो सुरू झाल्यानंतरच OTP यशस्वी होईल. जर आता प्रयत्न केला तर तुमच्या आधार कार्ड क्रमांक नोंदणीकृत नाही असा एरर येईल. KYC सुरू होण्यापूर्वी या गोष्टी तयार ठेवा. चालू आधार कार्ड, आधार कार्डला लिंक असलेला mobile number, mobile number network व्यवस्थित असणं. KYC सुरू होताच मी पहिला व्हिडिओ टाकणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.